लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नैसर्गिक पद्धतीनं सर्वोत्तम हापूस आंबा पिकवून बाजार समितीमध्ये उच्चांकी भाव मिळवणाऱ्या आंबा उत्पादक शेतकऱ्याचा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गौरव केला गेला. पारनेर तालुक्यातील बेल्हा भाळवणी येथील रामदेव दगडू पवार यांच्या शेतामध्ये प्रगतशील शेतकरी सुधाकर कारभारी ताके यांनी नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेल्या आंब्याचं विक्रमी उत्पादन घेऊन उच्चांकी भाव त्यांनी मिळवलाय. ताके यांचा आडत व्यापारी सिकंदर रहिमान बागवान फ्रूट मर्चंट यांच्या वतीनं कदीर सिकंदर बागवान यांनी सत्कार केला. अक्षय तृतीयेनिमित्तानं मोठ्या प्रमाणात बाजार समितीमध्ये आंब्यांची आवक झाली. मात्र रामदेव दगडू पवार यांच्या शेतामध्ये ताके यांनी नैसर्गिक पद्धतीनं आंब्याचं विक्रमी उत्पादन घेतलं. 150 एकर शेतीमध्ये 23,000 केशर आंब्यांची झाडं आहेत. नैसर्गिकरित्या झाडांची लागवड करून नैसर्गिक पद्धतीनं पिकवण्यात आलेले हे आंबे आहेत. तर हे आंबे बाजारात आले असता त्याला प्रति किलो 140 ते 150 रुपयांचा भाव मिळाला आणि काही मिनिटांमध्ये 100 कॅरेट विक्रीला गेले. पूर्णतः नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेले आंबे ग्राहकांच्या पसंतीस उतरत असून मोठ्या प्रमाणामध्ये या आंब्यांना मागणी असल्याचं ताके यांनी सांगितलंय.
रावसाहेब दगडू पवार यांच्या शेतीवरती मॅनेजर म्हणून काम करतो. 150 एकर शेती, 23,000 केशर आंब्याचे झाडं आणि आज आणि कधी बी मार्केटमध्ये सगळ्यापेक्षा हायेस्ट नाव आपल्याच आंब्याचा होणार. पिकलेला आंबा, केशर आंबा आज नगर मार्केटमध्ये 60 रुपयापासून 100 रुपयापर्यंत किलो चालू आहे. पण रावसाहेब दगडू पवार यांचा आंबा 140 रुपये ते 150 रुपये किलो आज मार्केटला जातोय. त्याला कारण आहे ओरिजिनल आंबा, नॅचरली पिकलेला आंबा 100 कॅरेट आणले, मी 200 कॅरेट आणले होते. आजच्या निलावाला मी 200 कॅरेट आणले होते, माझे कॅरेट सगळ्याच्या आधी संपले.
आणि मी ताके मामा, आमचे मित्र मार्केट यार्ड सगळ्यापेक्षा ज्याचा माल एक नंबर त्याच्या मालाला एकच नंबर भाव देणार. त्यांच्यापाशी असं भेदभाव कधीच नाही. त्यांचे वडील होते, आज ते आहेत, पण असा त्यांनी कधी बदल केला नाही. आम्ही असे शेतकरी आहेत आणि जोपर्यंत आम्ही आहेत आणि जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत आम्ही दुसरीकडे जाणार नाही. अबे कानरूपटाचे मामा घुले मामा, घुले मामा, हा घुले, आम्हाला आंबे द्या, आम्हाला आंबे द्या.
ठुबे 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 मामा, ठुबे ठुबे म्हणजे बबन ठुबे.
मी मार्केटला आंबे आणले होते पण घुले मामाला आंबे भेटले नाहीत. शेवटी त्यांना आमच्या फार्मवरती यावं लागेल. हा, ओके, धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रगतशील शेतकरी नैसर्गिक पद्धतीनं गुजरातच्या केशर आंब्यांपेक्षाही अधिक दर्जेदार पद्धतीचे आंबे पिकवतायत. हायब्रिडच्या युगामध्ये केमिकलचा अतिवापर करून फळं पिकवली जातात, ते आरोग्याला घातक ठरतायत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेल्या फळांना अधिक मागणी आहे. नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेल्या आंब्यानं भाव खाल्ला असल्याचं कदीर सिकंदर बागवान यांनी सांगितलंय. यावेळी रामदास ढवळे, राजिक बागवान यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.